हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 12 फेब्रुवारी 2023च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तर प्रश्न आहे, भारतातील पहिला ऑटो रोबोटिक उत्पादन प्रकल्प कोठे स्थापन करण्यात आला? तर उत्तर आहे सुरत येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, प्रजासत्ताक दिनानिमित्त देशात कोणत्या मंत्रालयाद्वारे भारत पर्व हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे पर्यटन मंत्रालय आणि कालावधी आहे 23 जानेवारी ते 31 जानेवारी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 50वा कुर्बी युवा महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे आसाम. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अयोध्या येथे उभारण्यात आलेले राम मंदिर हे वास्तुकलेच्या कोणत्या शैलीतील आहे? तर राम मंदिर हे नगाडा शैलीतील आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अयोध्यामध्ये राम मंदिरामध्ये स्थापन करण्यात आलेली रामाची मूर्ती बनविणारे अरुण योगीराज कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर अरुण योगीराज हे कर्नाटक राज्याशी संबंधित आहे. उत्तर आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 2024 या वर्षाच्या प्रजासत्ताक दिनाची थीम काय आहे? तर उत्तर आहे विकसित भारत व भारत लोकशाहीची जननी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांनी कोणत्या नवीन योजनेची घोषणा केलेली आहे? तर PM Narendra Modi यांनी PM सूर्योदय योजना या नवीन योजनेची घोषणा केलेली आहे. तर उत्तर आहे PM सूर्योदय योजना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अबुआ आवास योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येणार आहे? तर उत्तर आहे झारखंड. तर अबुआ आवास योजना झारखंड राज्यात राबविण्यात येणार आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रात पहिले राज्यस्तरीय युवा मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? उत्तर आहे पुणे. तर उत्तर आहे पुणे येथे आणि अध्यक्ष नवनाथ गोरे हे आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणता ब्रँड हा 2024मधील भारतातील अव्वल ब्रँड ठरलेला आहे? उत्तर आहे जिओ. तर जिओ ब्रँड हा 2024मधील भारतातील अव्वल ब्रँड ठरलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जिओ हा जगातील सर्वोत्तम ब्रँडच्या यादीत कितव्या क्रमांकावर आहे? तर जिओ ब्रँड हा जगातील सर्वोत्तम ब्रँडच्या यादीत 17व्या स्थानावर आहे. तसेच LIC हा ब्रँड 13व्या स्थानावर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतातील क्रिकेट नियामक मंडळाकडून देण्यात येणारा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? उत्तर आहे रवी शास्त्री यांना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 23 जानेवारी हा दिवस भारतात कोणता दिवस म्हणून साजरा करतात? तर उत्तर आहे पराक्रम दिन म्हणून 23 जानेवारी हा दिवस साजरा करतात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतात 23 जानेवारी हा दिवस कोणाच्या स्मरणार्थ पराक्रम दिन म्हणून साजरा करतात? उत्तर आहे सुभाषचंद्र बोस यांच्या जन्मदिनानिमित्त 23 जानेवारी हा दिवस पराक्रम दिन म्हणून साजरा करतात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, हेवीश्योर ही कोणत्या रोगावरील पहिली स्वदेशी लस देशात तयार करण्यात आली? तर उत्तर आहे हिपॅटायटिस ए. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, खंजर 11 हा युद्ध सराव भारत व कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? उत्तर आहे किर्गिस्तान. तर खंजर 11 हा युद्ध सराव भारत व किर्गिस्तान देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आहे, भारत व किर्गिस्तान यांच्यात कोणत्या राज्यात खंजर 11 हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये भारत व किर्गिस्तान यांच्यात खंजर 11 हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला आहे. तर उत्तर आहे हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यात दरवर्षी माघ मेळा आयोजित करण्यात येतो? तर उत्तर आहे उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश राज्यात दरवर्षी माघ मेळा आयोजित करण्यात येतो. पुढचा प्रश्न पाहूया. अयोध्या राम मंदिराच्या उभारणीचे प्रमुख शिल्पकार कोण आहे? उत्तर आहे चंद्रकांत सोमपुरा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या देशाने अलीकडेच अमेरिकेशी टॉक हॉक क्षेपणास्त्रे खरेदी करण्याचा करार केलेला आहे? उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अलीकडेच चर्चेत आलेले गंभीर फसवणूक तपास कार्यालय कोणत्या केंद्रीय मंत्रालयाशी संबंधित आहे? उत्तर आहे कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सुलतानपूर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे हरियाणा. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रात एकूण मतदारांची संख्या किती कोटींवर पोहोचलेली आहे? तर महाराष्ट्रात एकूण मतदारांची संख्या ही 9.12 कोटींवर पोहोचलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील 18 ते 29 वर्ष वयोगटातील मतदारांची संख्या किती कोटींवर पोहोचलेली आहे? उत्तर आहे 1 कोटी 73 लाख इतकी महाराष्ट्रातील 18 ते 29 वर्ष वयोगटातील मतदारांची संख्या आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक मतदारसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक मतदारसंख्या आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक कमी मतदारसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रात सर्वाधिक कमी मतदारसंख्या ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. उत्तर आहे सिंधुदुर्ग. सर्वाधिक मतदारसंख्या पुणे जिल्ह्यात आहे आणि सर्वात कमी मतदारसंख्या हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया त्याच व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.